हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लग्नाच्या पंक्तीत जसे आचारी स्टाईल चवळी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी चवळी घेतली आहे, ती गरम पाण्यात एक तासभर भिजत घातली आहे किंवा रात्री तुम्ही भिजत घातली तरी चालेल. दोन बटाटे घेतले स्वच्छ धुवून आणि पाण्यात ठेवलेले, ते आपण लग्नात सालीसकटच टाकतात त्यामुळे आपण तसंच टाकणार आहोत. सालसकट फक्त स्वच्छ धुवून घेतलेले आणि पाण्यात ठेवले जेणेकरून त्याची माती सगळी निघून जावी. आणि आता आपण ही अशी चवळी खायला खूप छान लागते, अगदी आपण लग्नात करतो ना त्या पद्धतीने आपण हे करणार आहे, मसाला वगैरे करणार आहे. त्यासाठी आपण गॅसवर मसाले भाजून घेणार आहे. मसाल्यामध्ये कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक जवळजवळ मोठा चमचाभर धणे घेतलेले आहे आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेलं आहे. ते आपण छान भाजून घेणार आहोत. आचारी लोक या पद्धतीने मसाला तयार करतायत तसंच आपण करणार आहोत. थोडे असे हलके त्याचा सुगंध सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता मग कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. साधारण आपण खोबऱ्याचे असे ओलं खोबऱ्याचे काप करून घेतले ते याच्यात घालणार आहोत आणि एक हलके लालसर करून भाजून घेणार आहोत. एक कांदा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या सात आठ पाकळ्या, आलं आणि टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जर चवळी जर जास्त असेल तर तुम्ही टोमॅटो जास्त घालू शकता. हे साधारण लालसर करून घ्यायचं आहे खोबरं आपल्याला.
यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा गरम मसाला घालणार नाही आहोत. चवळीचा रस्सा असा दाटसर आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही या प्रकारे कुठलेही कडधान्य यात कॉम्बिनेशन वापरू शकतात. वाटाणा बटाटा, दुसरा हे लाल चणे वगैरे या पद्धतीने अशी भाजी करू शकतात. खूप लालसर नाही करायचं आपल्याला, जेणेकरून भाजीला कडवट चव येईल. असे छान तळून घ्यायचं आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया आणि याच तेलात आपण कांदा भाजून घेऊ. कांदा पण थोडा असं लालसर करून घ्यायचा आहे. आणि आपण कुकरला ही चवळी लावणार आहे, त्यामुळे आपली एका शिटीत चवळी छान शिजणार आहे. ती भिजवलेली असते, तुम्ही रात्रभर सुद्धा ती पाण्यात भिजवू शकता, त्यामुळे ती छान अशी फुलून येते. किंवा अगदीच रात्री नाही जमलं तर तुम्ही दोन तास कोमट पाण्यामध्ये, थोडं कोमट पाणी असेल त्यामध्ये भिजत घालायची, तर तशी फुलून येते ते. कांदा लालसर झाला आहे, एवढाच भाजायचा आहे आपल्याला, जास्त नाही भाजायचा आहे. यामध्ये आता आपल्याला आलं लसूण भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. यामध्ये आपण कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या पण घालणार आहोत. कोथिंबीर ओलसर होती, धुवून घेतलेली आहे, ती पण भाजून घेणार आहोत. एक दोन मिनटं गरम होईल असं परतून घेणार आहोत.
आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा मसाला गार करून आपण वाटून घ्यायचा आहे. वाटणामध्ये प्रथम आपण जिरे आणि धणे भाजलेले आहेत ते आणि सुकं खोबरं तळलेले आहे ते बारीक करून घेणार आहे कोरडं. आणि त्याची बारीक पूड झाल्यानंतर आपण हा सगळा मसाला एकत्र करून टोमॅटो नंतर घालून, पाणी नाही घालायचं आहे, जे टोमॅटोला पाणी सुटेल त्यामध्येच पाणी न घालता वाटून करून घेणार आहोत. हे बघा, जिरं, धणे आणि खोबरं असं बारीक वाटण घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, टोमॅटो घालणार आहोत आणि कांदा घालून बिना खोबऱ्यात बिना पाण्याचं आपण वाटण करून घेणार आहे. हे लोक आचारी लोक असंच करतात, विदाऊट पाण्याचं वाटतात, कारण टोमॅटोला पाणी असतं, त्या पाण्यात अगदी छान वाटलं जातं. बारीक करून घेणार आहोत. आपण कुकर गरम करत ठेवलं आहे, तेल घातलेलं आहे दोन चमचे. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आता आपण त्यामध्ये मसाला बारीक छान केलेला असा आपण घालणार आहोत. मोहरी घातलेली आहे, हिंग घालणार आहोत. या ठिकाणी आपण एक चमचा तेल, जास्त गरम नाही आहे, आपण एक चमचा तिखट घालणार आणि मसाला घालणार. गॅस बंद करून घेणार आहे, म्हणजे तिखट करपणार नाही. आपण गॅस बंद केलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आपल्याला. आता आपण गॅस लावूया, म्हणजे आपलं तिखट करपत नाही. आपण कुठलाही गरम मसाला ॲड नाही केलेला आहे. आता मसाला छान परतून घेऊया.
आपण हे बटाट्याचे काप असे करून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही करायचे. यामध्ये आपण बटाटे आणि चवळी पाणी काढून घेणार आहे चवळीचं, ते घालणार घातलं आहे आणि ते छान परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाला आणि मसाला ब चवळी बटाट्याला छान लागणार. एक दोन मिनटं छान परतून घेणार आहोत. आता आपला बटाटा आणि चवळीला छान मसाला लागला आहे. आता आपण मिक्सरच्या पान भांड्यामध्ये गरम पाणी घेतलं आहे. मसाला लागला आहे, ते आपल्याला काही मसाला वाया नाही घालवायचा आहे आणि तो आपण घालणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किती पाणी हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. साधारण चवळी शिजायची आपल्याला. हे बघा, छान भाजीला तरी सुटलेली आहे. आमटी उकळ उकळ आलेला आहे. इथे अर्धा चमचा आपल्याला कुठल्याही कंपनीचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हलवून तुम्हाला पाण्याचा अंदाजानुसार तुम्ही पाणी कमी अधिक करू शकता. आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. एका शिट्टीत आपली छान भाजी रेडी आहे झटपट. आपली भाजी बघा, कुकर उघडलेला आहे, खूप सुंदर तवंग आलेला आहे भाजीला. अगदी लग्नात मिळते मी असते तशीच भाजी आहे बघा. बटाटा पण शिजलेला आहे छानपैकी आणि चवळी पण शिजलेली आहे आणि लग्नात अशी असते सेम त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल.
हे बघा आपली भाजी बघा, पूर्वी लग्नात असंच सुंदर असं तवंग असलेली भाजी चवळी बटाट्याची सर्रास केली जायचे. भाजीला सुगंध पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही या प्रकारे नक्की ट्राय करा भाजी. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अगदी सुंदर भाजी झाली आहे. हे बघा.